नमस्कार, मी प्रितेश पटेल, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे वाडा शहरामध्ये. वाडेकर म्हटलं की वाड्यातील शेती अवजारांचं जे आधुनिक शेती कशी करावी आणि त्या काळी जे अवजारं निर्माण केले होते, ज्यांनी याच्यामध्ये परिवर्तन घडवून आणलं, असे दादा वाडेकर, त्यांचं हे निवासस्थान आहे. माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे घर दादा वाडेकर यांचं कुटुंबियांचं आहे आणि याच ठिकाणी मी आलो आहे. गणेश उत्सवानिमित्त इथे येण्याचं कारणही तसं आहे की येथील गणपती त्यांच्या गेल्या 3 पिढ्यांपासून गणपती स्थापना या ठिकाणी करत आहेत, गणेश उत्सव साजरा करत आहेत आणि आता या गणपतीचा सुंदर असा देखावा त्यांनी निर्माण केला आहे, जो संपूर्ण वाडाच नाही तर जिल्हा पालघर याच्यामध्ये त्यांनी छाप सोडली आहे आणि सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सुंदर असा देखावा आपण पाहूया त्यांच्या घरामध्ये जाऊन प्रत्यक्षात आणि आपल्या प्रेक्षकांना सुद्धा दाखवूया.
दादा वाडेकर हे नाव काही नवीन नाही. पूर्वी ठाणे आणि आत्ताचा पालघर वाडा जिल्ह्याचे ते संघचालक होते. केवळ कार्यकर्ता स्वयंसेवक समूहाचेच नव्हे तर आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यातील सर्व समाज घटकांविषयीचा सुजाण पालकाचा ममत्व भाव त्यांच्या ठायी नांदत होता. जीवन कृतार्थपणे जगून जयवंत हरी उर्फ दादा वाडेकर नुकतेच काळाच्या पडद्याआड शांतपणे निघून गेले. परंतु त्यांचा पुढे वारसा हे वाडेकर कुटुंब आज नेत आहेत, तो म्हणजे त्यांच्या वाडेकरांचा कुटुंबियांचा गणपती उत्सव. गेल्या 3 पिढ्यांपासून हा गणेश उत्सव साजरा करत आहेत. विशेष म्हणजे यंदाच्या गणेश उत्सवात वाडेकर कुटुंबियांनी गोरा कुंभाराची कहाणी देखाव्यात हुबेहूब साकारली आणि त्यापुढे गणपती बाप्पाला विराजमान देखील केले. गणपती बाप्पाला आता 45 वर्ष पूर्ण झाले आहेत. यावर्षीही वाडेकर कुटुंबियांच्या या गणेश उत्सवात साता समुद्रपार वसलेली वाडेकर कुटुंबातील कन्येनेही या देखाव्यासाठी हातभार लावला. या देखाव्याला जो आवाज दिला आहे तो त्या कन्येचा आहे. तर चला पाहूया आपण थोडक्यात पुन्हा हा देखावा व घेऊया माहिती कुटुंबातील सदस्यांकडून.
सुस्वागतम सुस्वागतम. समस्त वाडेकर परिवार आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. श्री गणरायाच्या आशीर्वादाने प्रथेनुसार ह्या वर्षीही आम्ही तुम्हा सर्वांसाठी मनमोहक देखावा सादर करीत आहोत. ही कथा आहे संत गोरा कुंभारांची. संत गोरा कुंभार हे महाराष्ट्रातील प्रख्यात वारकरी संत व पेशाने कुंभार. गोरोबा पांडुरंगांच्या भक्तीत स्वतःला संपूर्णपणे अर्पण करीत असत. गोरोबा कुंभाराने त्यांच्या चुकीचे प्रायश्चित्त म्हणून स्वतःचे हात छाटून घेतले व त्यामुळे त्यांचा व्यवसायही ठप्प झाला. त्यांची ही अवस्था पाहून त्या कनवाळू पांडुरंगाला गोरोबांची दया आली आणि त्यांनी विठू कुंभार बनवून गोरा कुंभारांच्या घरी माती वाहिली, गाडगी मडकी बनविली. माता रुक्मिणीनेही पाणी भरले आणि त्यांनी गोरोबाच्या संसाराला आणि व्यवसायाला पुन्हा बहर दिला.
भक्तांच्या संकटकाळी धावून आला चक्रपाणी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी.
गेले 45 वर्षापासून हा उत्सव आम्ही साजरा करतोय. परंतु हे काहीतरी आम्ही जातीवंत कारागीर असल्यामुळे आमच्या परिवाराकडून आणि याच्या पूर्वीपासून मुलांकडून पहिले आम्ही सुरुवात केली. मोठे भाऊ होते, आम्ही दोघं होते, तिघा भाऊ आणि त्यांचा परिवार, त्यांच्यातर्फे हे आम्ही चालू केलं. आणि त्यामध्ये चलचित्र हे गेले 10 वर्षापासून चालू केलेलं आहे, 10 ते 15 वर्षापासून. का ती कारागिरी असल्यामुळे समाजाला, लोकांना काहीतरी चांगलं दाखवावं आणि जिवंतपणा त्याच्यामध्ये आणावा आणि बरेच प्रकारचे अशा ऐतिहासिक पुराणिक ह्या आम्ही त्याच्यामध्ये लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि ही आता पुढची पिढी, आमच्या तिघा भावांची पुढची पिढी हे आता हे बघत आहे आणि चांगल्या प्रकारे हे प्रयत्न करून अजून समाजाला चांगलं काय देता येईल याच्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. अशा प्रकारे हा उत्सव आम्ही करतोय. माझं नाव शरद हरिश्चंद्र वाडेकर, सगळ्यात मोठे भाऊ दादा वाडेकर आणि तिसरे भाऊ आमचे चंद्रकांत वाडेकर, आप्पा वाडेकर या नावाने आम्ही आहोत.
तर सुरुवातीला वडिलांपासून प्रथा आहे ती लहान गणपती आणायला 1.5 दिवस ठेवायचा. नंतर आम्ही जसे जसे मोठे होत गेलो, आपल्याला मिळालं गेलं तर याच्यामध्ये टेक्निकली, त्यामुळे आम्ही मग तो चालू केला, चलचित्र म्हणून आपण चालू केला त्यामध्ये. आणि ही सर्व एकत्र कुटुंबीय घेऊन, सर्वांना घेऊन असं चालू करतो. आणि मुळातच आम्ही संघाचे असल्यामुळे एकत्र कुटुंब चांगल्या प्रकारे राहतं.
नमस्कार. ही जी मूर्ती आपण आणतोय ती गेले 8-10 वर्षापासून आपण शाडूच्याच मातीची घेतोय, कारण प्रदूषण हे भरपूर होतंय आणि प्रदूषणाला आळा घालण्यासाठी आपण ही शाडूच्या मातीचा गणपती आपण स्पेसिफिक बनवून घेतला आहे. आणि हा चित्र आवडल्यामुळे लोकांनी त्याच्यावरून हे पण मागलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे रंग त्यावर मारतोय हे पण नैसर्गिकच जास्तीत जास्त आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून प्रदूषण होणार नाही. हा जो देखावा तुमच्यापुढे सादर केलेला आहे याला साधारण एक 15 ते 20 दिवस झालेले आहेत. आणि या ज्या देखाव्यासाठी आमच्या घरातील प्रत्येक लहान मुलांनी ते मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांनी मदत केली. पूर्ण परिवार म्हणून आम्ही हा देखावा सादर करतोय. त्याच्यामध्ये लागणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी जशा मूर्ती असतील किंवा स्टेज असेल किंवा पत्र, हे सगळं बॅकग्राऊंड असेल किंवा आवाज असेल, आम्ही जो आवाज त्यामध्ये दिला आहे, आमची मुलगी एक अमेरिकेत आहे आणि तिथून ते आपण सगळं डबिंग करून या सगळ्या गोष्टी करतोय आणि सगळ्यांचा हातभार या मूर्तीला आणि या गणेश उत्सवाला लागतोय. मुळात आमच्या आजीची जी संकल्पना होती की सगळ्यांनी मिळून हा गणपती उत्सव साजरा करावा, तसेच परिवार नव्हे तर समाज आणि या सगळ्या आजूबाजूला राहणाऱ्या सगळ्या परिसरातले लोक आपल्याकडे दर्शनाला आणि कार्यक्रमाला मदतीला पण येतात. त्यामुळे हा उत्सव एक सुंदर आमच्याकडे होतो.